न्यूज महाराष्ट्र के नाइन आवाज जनतेचा मी मांसाहार केलेला माझ्या पांडुरंगाला चालतो मग तुम्हाला अडचण काय आहे आम्ही आमच्या पैशानं खातो आम्ही कुणाचं मिंद नाही असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी दिंडोरी येथील खेळगाव इथं आयोजित एका कार्यक्रमात केले होते यावरून महायुतीच्या नेत्यांनी सुप्रिया सुळे यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुप्रिया सुळेंना महाराष्ट्रातील तमाम वारकरी उत्तर देतील असं म्हटलंय तर भाजपच्या आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख तुषार भोसले यांनी पांडुरंगाला मी मांसाहार केलेला चालतो हे बोलणं म्हणजे केवळ निव्वळ मूर्खपणा आहे तुम्ही वारकरी परंपरेचा सन्मान करू शकत नाही तर किमान अपमान तरी करू नका पण मौलाना शरद पवारांच्या मुलीकडून दुसरी अपेक्षा काय करणार असा खोचक टोला सुप्रिया सुळेंना लगावला यावरून आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार पलटवार केला संजय राऊत म्हणाले की ठीक आहे ना त्यांच्यावर मटन खाण्याचा या लोकांना टीका करण्याशिवाय काय काम येतं महाराष्ट्राला मटण खायला बंदी आहे का महाराष्ट्राचा मराठा धर्म कुणी नष्ट केलाय तसा असेल तर आम्हाला सांगा कुणी काय खावं हे तुम्ही ठरवू शकत नाही असा हल्लाबोल त्यांनी यावेळी केला सुप्रिया सुळे यांना वारकरी संप्रदाय उत्तर देईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं याबाबत विचारले असता संजय राऊत म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांना सांगा की तुम्ही चोरून काय खाता हे मला माहित आहे फडणवीस काय शाकाहारी आहेत का फडणवीस काय खातात हे आम्हाला नाही का कशाला खाण्यापिण्यावर जात आहात स्वतः काय खात आहात मार्केटला मटन चिकन का महाग झाल्यात आम्ही खात आहोत म्हणून नाही तर जे कालपर्यंत खात नव्हते तेच रांग लावून तिथं उभे आहेत असा पलटवार त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा